कोल्हापूर गोकुळची सभा पुन्हा गाजली. गदारोळ आणि गोंधळामुळे सभा म्हणजे राडा प्रतिमा कायम. गोकुळ दूध संघाच्या वार्षिक सभेत यंदाही गदारोळाचं चित्र दिसलं. सुरुवातीला अध्यक्षांनी अहवाल शांततेत सादर केला, मात्र शेवटच्या टप्प्यात घोषणाबाजीने वातावरण तापलं. 2024-25 या आर्थिक वर्षात गोकुळची उलाढाल 3670 कोटी एवढी झाली. दैनंदिन दूध संकलन 20 लाख लिटरवर पोहोचलेलं आहे. पुढील काळात ते 25 लाख लिटरपर्यंत नेण्याचा निर्धार करण्यात आला आहे. संघाने यावर्षी 11,97,74,000 रुपयांचा निव्वळ नफा नोंदवला आहे. सभेत सर्वात चर्चेत राहिलेला मुद्दा म्हणजे संचालक संख्यावाढ. 21 वरून 25 संचालक करण्याचा ठराव बहुमताने मंजूर झाला. यात संचालिका शौमिका महाडिक यांनी विरोध नोंदवला, तरी अंतिम निर्णय झाला. गोकुळच्या सभेत प्रगतीची आकडेवारी महत्त्वाची ठरली, परंतु अखेरच्या गोंधळामुळे सभा म्हणजे राडा ही प्रतिमा तशीच टिकून राहील. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.